हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर आज आहे शनिवार. व्हिडिओ थोडेसे लेट लेट होत जाणार आहेत का तर पेंडिंगला पण व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळं थोडेसे एक दोन दिवसानंतर हा. आणि त्यात काय होतं, एडिटिंग पण करायला होत नाही आहे, त्याच्यामुळं एक दोन दिवस लेट होईल हा व्हिडिओ. आज शनिवार आहे, तर आज आहे ना मोहिनी आणि अण्णा भाऊजी घरी जाणार आहेत. तर चलात मग आता त्यांची तयारी चालू आहे. म्हणजे आता किलबिल, मुनूची किलबिल घरातील कमी होणार आहे. आता योगा पण करून घेते. आत्ताच वाजलेले आहेत 10:30. ॲक्च्युली आहे ना रोज मी करत नाही, 2-3 दिवस झालं स्टार्ट केलता, पण काल झालं नाही का तर आहे ना नवीन नवीन स्टार्ट केलं ना थोडंसं पेन होतो, त्याच्यामुळे योगा काल तर केलं नाही. आज थोडंसं लेट झालं आहे, तर म्हटलं तरी पण आपण योगा करावा, नाही तर काय होतं थोडंसं गॅप पडला की सवय मोडून जाते, आपण कंटाळा करतो. आणि आपल्या शरीरासाठी आपण लक्षपूर्वक राहिलंच पाहिजे, आपल्या शरीराची काळजी आपण घेतलीच पाहिजे नाही. तर चला तर म्हटलं मोहिनीची तयारी चालू आहे, सामान पॅक करायची एक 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 एक.
मुंग्या आहेत त्याच्यात बाहेर पिशवी.
मृणाल आता टेडी इथंच राहू दे तुझा.
स्वराला.
स्वरा दिदीला पप्पांनी स्वरा दिदीचा खराब केला ना, आता तुझा ठेव स्वरा दिदीला.
स्वरा दिदीचा आपण तोडून टाकला उशाला घेऊन डोक्याखाली.
हा आता तुझा राहू दे. तू पप्पांना बोलून देत नाही ना स्वरा दिदी संग. पप्पा तुझे आहेत ना का स्वरा दिदीचे आहेत? स्वरा दिदीचे पप्पा आहेत ना? लई चाप्टर आहे ग तू. होय बघ ना, जवळ पण येऊन देत नाही नाहीतर. होय मोहिनी, आज म्हणती स्वरा दिदीचे पप्पा आहेत का तर टेडी ठेवायचंय म्हणून. तिला म्हटलं तू तिला घेऊन देत नाही, पप्पापाशी जाऊन देत नाही ना, तर टेडी राहू दे, स्वरा दिदीला ठेव. तर म्हणते नाही आता स्वरा दिदीचे पप्पा आहेत.
होय.
स्वरा दिदीला घेणार आहे मी माझ्या बरोबर ते.
आता पण तिला बर्थडेला
मॅडम पारुश आहेत अजून.
काय म्हणणार? खेळायचं का दीदीला?
तू उद्या येणार ना मग मला भेटायला?
नाही. बाय बाय. आता जायचं का?
अण्णा काकाला काय सांगशील ग?
मला भेटायला.
काय केलं पाहिजे आता गेल्यावर, काय करावं अण्णा काकानी? म्हणणे
मी म्हणतो अण्णा का राव, पण अण्णा का राहतच नाहीत.
आता अण्णा काका करत नाहीत. अण्णा काका
हम्म?
घरात ना सांगा की.
आता जातो, लय दिवस झाला आलेलो घरी तिकडं.
अजून 8-10 दिवस तरी राहिलं पाहिजे, आहे का नाही रे?
हा तेच की.
आणि परत येईन आता ना, चांगलं चालायला लागलं ना तिकडं.
मुलाला पाठवून दे.
आता आपल्याला करमायचं नाही का नाही अण्णा काका गेल्यावरती?
अण्णा गेल्यावर नाही करमायचं.
आपण जायचं मग उद्या.
लगेच उद्या होय.
यशची लय मजा यायची.
बर.
ना रे यश.
व्हिडिओ शूट करायला.
झोपताना
<laughs>
इतकी मजा यायची ना, लय चिडायचा तो. लाईट बंद पाहिजे, फॅन जे असत.
पप्पां मी सांभाळू तिला, जाऊ द्या. यश क्लासवरून लवकर आला तर जाऊया मग आपण हा घरी अण्णा काकाला सोडवायला.
काय? चालतंय की.
आणि ही गेली ना आता ही फोन पण नाही करत बरं का काहीच.
हा, हे बघ आता.
हा आता किती 1.5 1.75 महिने झाला आता मोहिनी इथंच आहे.
अहो
आता गेल्यावर तिला ती मिसळून जाणार सगळ्या माणसांच्यात, पण आम्हाला करमणार नाही.
तसं नाही, नाही तसं तसं नाही बाहेर
आम्ही इनमिन घरात तिघच राहणार, पोरं पण स्कूलला जाणार, मी एकटीच दिवसभर घरी, करमत नाही. मग ही फोन करत नाही. आणि ह्या भुंगीला फोन केला ना, ही काय फोनवर बोलत नाही, जाते तिकडचीच होऊन जाते.
तसं नाही, कामाने ना होत नाही आणि म्हणजे हे होतं, कंटाळून जातो माणूस.
तू तुझ्या मम्मीला फोन करतेस का नाही ते सांग मला.
नाही नाही, तिकडचा येतो, तिकडचा येतो, तिकडनं आल्यावर मी बोलते.
हा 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 आल्यावर बोलती ना, बोलती ना. मग मम्मीचा फोन झाल्यावर 5 मिनिटं फोन करायचा. मी जेव्हा फोन करेल तेव्हा तिला रेंज नसती, मला फोन करायला काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर का?
त्यांच्या मोबाईलला घरी कुणाच्याच मोबाईलला रेंज नाही येत.
नाही नाही, करू ना, करते ना. टाइम भेटेल तसं 2 दिवसाला ते नसतं.
हा बघा बघा, आत्ताच 2 दिवस असं तरी म्हणती का, असं तरी म्हणती का ताई मी करल फोन.
नाही नाही नाही, मी खरं जे रिअल, नाही खोटं बोलून काय येतं, आपण जे रिअल आहे ते सांगते ना मी.
<laughs>
करण कर.
आता करमणार नाही आम्हाला घरात.
हा ना.
1.5 1.75 महिने झाले सवय लागली त्यांची, बोर होईल पूर्ण.
हम्म. करमणार नाही लय मोठं.
चला बघू आता यश लवकर आला तर जाऊया घरी सोडवायला यांना.
मम्मी करते जेवण.
या काही जेवण करायला.
काय खाते? गाजर, चपाती.
मेथीची भाजी, जवसाची चटणी. फायनली तो क्षण आला. आता मोहिनी, मुनू आणि अण्णा भाऊजी घरी निघालेले आहेत. काका भाऊजी घ्यायला आलेले आहेत त्यांना. तर चलत मग आता गाडीमध्ये सामान वगैरे भरायचं चाललेलं आहे, धावपळ चालू आहे कारण खूप लेट झाला. काका भाऊजींना पण घरी काम आहे. तर चाललं आहे सामानांची तयारी करायची पटपट पटपट. दिवस हे आहे ना निघून जातात पटपट, पण राहतात त्या आठवणी. आता मोहिनी अण्णा भाऊजी 1.5 1.75 महिने इथं होते, तर आता ते चाललेले आहेत, पण त्यांची आठवण, घालवलेले क्षण वगैरे संघ एकमेकांबरोबर, तर ते आठवत राहत असतात. तर चला म्हटलं घरी काही मला दम निघणार नाही, त्यामुळं म्हटलं मी पण तुम्हाला सोडवायला येते. का तर बरोबर गेल्यावरती काही वाटत नाही, पण त्यांना एकटंच पाठवायचं म्हटलं खूप वाईट वाटलं असतं आम्हा सर्वांनाच. अण्णाभाऊजींनाच हॉस्पिटलला पण नेऊन आणलं, तर त्यांचे रिपोर्ट वगैरे एकदम छान आलेले आहेत. डॉक्टरांचं पण म्हणणं आलं खरंच इतक्या लवकर कवर होईल असं वाटलं पण नव्हतं, आणि 1.5 महिन्यात खूप मोठं ऑपरेशन होतं, पण 1.5 महिन्यात कवर झालेलं आहे सर्व.
नाही, मला पायऱ्यावर असं बसूनच जावं लागेल खाली हळूहळू.
पण तिथपर्यंत तरी.
हो ते.
हा या.
शी दोन टाकलं.
तिथं काय?
केलंय तर.
आजोबा बसलेत बाजूवरती झोपलेत, आजी बसलेत मलम लावतायत आजोबांना. आणि पोरांचं बघा आल्यासरशी खेळायचं झालं ना, उष्णता भरपूर वाढलेली, भरपूर खूप ऊन आहे. बघा वातावरण, डोंगर पहा किती जवळ आहेत घराच्या. ट्रॅक्टर आमचंच आहे नाही. कोंबड्या पहा, कोंबड्या पण भरपूर आहेत घरी, बकरे पण आहेत. शेतकरी म्हटलं की सगळे येतं.
कंबोर्ड आपलं हे बसवायला लागेल ना अजून.
हे पहा, ह्याची सोय नव्हती म्हणून अण्णा भाऊजी आपल्याकडे होते.
खाली वर असल्यामुळे ना तरी राहायला लागलं असतं. हे असलं असतं ना तरी आपल्याला तिकडे राहायला लागलं असतं.
मग काय तर
पायऱ्यामुळे, पायऱ्या आहेत ना.
स्टार्टिंगला हा ना बसले निवांतपैकी. आणि मृणाल गेली पप्पांपाशी लगेचच.
मृणाल, इथून आवाज दे, आवाज दे खिडकीतून.
मृणाल वरती. <laughs> उष्णता भरपूर आहे, उष्णता, डोळे दुखते ते अक्षरशः. एवढं ऊन आहे, घरात असल्यामुळे जाणवत नाही आपल्याला ऊन. आजोबांच्या पायाला आजी मलम लावतायत. काय करताय, काय करताय?
हे काय पाण्याचं?
ह्या पाण्यात बसता ना, ह्याच्यात बसायचं.
हा हा, यात बसायचं.
आमच्या अक्का बसतात रोज गरम पाण्यात.
हा,
दुपारचं बसावं लागतंय का नाही, त्यांची ट्रीटमेंटच आहे तशी.
थांबते.
हा, थोडं कोमट झालं.
तर मग गार होत या.
बरं बरं, थोड्या वेळाने बसा.
गार नाही.
हळूच हळूच काढू का मी?
हे पा काकी भावरा फिरवती आता आणि श्रेय दादा हापुशी लावतोय.
ह्यो हापूशी लावायलाय.
हा, श्रेय दादा हापुशी लावतोय, मी नाही फिरला.
नाही गडे, लय हापूस वाटत, लय डेंजर. लय हापूस.
ऐक देऊ नको, ऐक देऊ नको.
नाही फिरणार ना तर नाहीच म्हणते. मला दे, मला दे, मला.
काय पाच सरबतच प्यायचं आहे का काही दुसरं काय करायचंय?
सरबतच प्यायचं. तू प्यानार की एक?
आपण नाही हो. काकीला प्यायचंय का?
ए चल.
मला दे.
तुला तीन तीन ग्लास
ए, ते नको बाळा, पातेल्यात घे, दुसऱ्या पातेल्यात घे, दुधाची पातेली तो खाली घे, खाली ठेवतो.
ते दुधाचं आहे.
ह्याच्यात करतो त्या पोरींच्या समोर असं.
आणि त्यांना दिलं तर काय बिघडत नाही.
नाही.
घे, चल ती एवढी येडी.
<laughs>
का?
हा हा.
बनव ना, बनव चल.
अरे बनवायचं, थांब तुझा जा पीठ का लवकर.
दाखव. मला माहिती कशाचं ते.
मोठ्या डब्यात
आता सरबत प्यायचंय का डोसा खायचाय नक्की?
ते डोक्यात बिक्यात पडून दुखतं त्या पिढीला.
दोन्ही.
तिच्या का वाटत जातोय आता?
म्हणजे दे गं ती.
आंटी सुटली आता काकी, आंटी सुटली आता काकीच्या मागे लागले.
इंटरव्ह्यू घ्यायचा म्हणजे आपण दह्याची चटणी कशी बनवतो तेवढं सांग मला.
आपण का तुला ओल्या खोबऱ्याची बनवायची आहे की कशी?
जशी चांगली लागेल तशी सांग बघू.
खोबरं, लसूण, हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, मोहरीची फोडणी द्यायची,
ए थांबव बाकी और क्या अजून काय काय टाकायचं असतं?
मग तेलाची फोडणी द्यायची, त्याच्यात दही टाकायचं आणि ती मिरची ती शिजवून घ्यायचं एकत्र सगळं करून, एवढंच.
अजून आणि अजून
आणि आवडतच असेल तर साखर टाकायची त्याच्यामध्ये.
नाही नाही, ते घालू लागतं. बस इंटरव्ह्यू. बल्ले बल्ले हो जाएगी, बल्ले बल्ले चालेल.
मी आधी कालवलेलं होतं डोश्याचं पीठ, त्याच्यात मिरची.
टॉयलेटची सोय नव्हती अण्णाभाऊजींना तिथं, म्हणजे कमोडची सोय नव्हती आमच्या इथे, त्याच्यामुळे अण्णाभाऊजी आपल्याकडे राहिला होते. तर आम्ही गेल्याच्या नंतर मग ते कामगार लोक वगैरे आले टॉयलेट बसवण्यासाठी, तर काम चालू आहे टॉयलेटचे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडं मोहिनीने चूल पेटवली. मोहिनीला लागलं आलं की चुली पुढं बसायला आता, आहे का नाही मोहिनी?
मग काय.
जे आपलं आयुष्य आहे ते तर आपल्याला हँडल करावंच लागत असतं. चला मग चूल पेटलेली आहे, 5:45 होत आलेले आहेत. इकडं ताईंनी वांग्याची भाजी केलेली आहे. मी माझ्यासाठी आणि आईंसाठी भेंडी कट केलेली आहे, का तर मला वांगं खायचं नाही आणि आमच्या मोठ्या सासूबाई पण वांगं खात नाहीत. आता डाळीला फोडणी देते, डाळ भात. सचिनचा जस्ट कॉल झाला, सचिन पण थोड्या वेळात येतील, मग घरी जायचं परत. आणि आज घरी दम निघणार नाही. मुन्याची सवय लागली ना, तिचा कानात आवाज सारखा गुंग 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 करत राहणार आहे.
हो बरं बरं बरं.
धारा बघा कशा काढायचं चालले काम.
दादांची वाट बघते काय?
ही गाई ना
आंबारती बघू बघू तिकडं.
<laughs> तिचं आहे का ते पिल्लू छोट?
तिथं झाले आता.
तिला पहिला
तिथं तोंड झालं इकडं.
नको बरं इथंच बाबा, लात मारायची. <laughs> आलाय फोटो, आलाय आलाय आलाय. बाटली थोडीच मोठी आहे, <laughs> लय मोठी बॉटल आहे. इकडं अजून आहेत गाया पहा. आणि हे असं पॅकिंग करून ठेवले खायला गायांचा खाऊ.